Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरातल्या कॅम्ब्रिज इंग्लिश मीडियम प्रायव्हेट स्कूलमध्ये आज सकाळी एक मोठी खळबळ उडाली. शाळेच्या मुख्याध्यापकांना सकाळी 10:30 वाजता एक ईमेल प्राप्त झाला. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयात आणि आवारात 3 बॉम्ब ठेवल्याचा दावा करण्यात आला होता. यामुळे काही वेळासाठी शाळेत प्रचंड गोंधळ उडाला. विद्यार्थ्यांना तातडीने बाहेर काढण्यात आलं. या अचानक धावपळीमध्ये चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. कुणाची चप्पल सुटली, कुणाचं दप्तर चिखलात पडलं. लहान मुले जीव मुठीत धरून धावत होती. या घटनेमुळे पालक वर्गामध्ये तीव्र संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. पालकांनी शाळा व्यवस्थापनावर बोजवारा टाकत संताप व्यक्त केला आणि म्हणाले, आमच्या मुलांना नाहक त्रास सहन करावा लागला. अशा घटनांमुळे आम्हाला धडकी भरते.
एक 12-12:30च्या दरम्यान काही लोकांना मेल, काही लोकांना फोन शाळेतून आलेला आहे नाशिक कॅम्ब्रिज स्कूलमधनं की तुमचे पोरं जे आहेत ते शाळेत बॉम्ब सापडला आहे, अफरातफरी झाली, त्याच्यामुळे तुम्ही येऊन तुमचे पोरं घेऊन जा. पण ही शाळा म्हणजे इतकी बेजबाबदारपणे अशी काम करते, पोरांना टाकी रोडावरती सोडून दिला, पालक धावत धावत येत आहे, घेत आहे पोरांना आणि त्यांचं कुठलंच हे नाही, रोलच नाही. आणि आता आम्ही जेव्हा प्रशासन या शाळेतल्या मॅनेजमेंटला विचारायला गेलो तर शाळेच्या मॅनेजमेंट वाल्यांनी सिक्युरिटी ऑफिसर जे आहेत त्यांना पुढे करून दिलं की बाबा तुम्ही बोला त्यांना आणि जे काही राहील उद्या. पण हे जोपर्यंत हे शाळेतून आम्हाला क्लिअर मेसेज येत नाही की घटना काय झालेली आहे किंवा काय, आम्ही आमचे पोरं उद्या पाठवणार नाही. ही शाळेत तुम्ही सांगून द्या किंवा यांनी जोपर्यंत लेखी जसा मेल आलेला आहे तो मेल म्हणा किंवा शाळेनी आपल्या आपल्या म्हणजे ऑथराईज पर्सन लोकांना जोपर्यंत पाठवणार नाही की बाबा ही गोष्ट चुकीची होती का खरी होती, तोपर्यंत आम्ही आमचे मुलं पाठवणार नाही.
कोणाला मेल आला होता?
पालकांना मेल आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत, कॉल्स आलेले आहेत, शाळेतून फोन पण गेलेला आहे.
दरम्यान शाळा प्रशासनाने त्वरित इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. लगेचच बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झालं. तपासानंतर अशी कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या PI तृप्ती सोनवणे यांनी सांगितले की सकाळी शाळेला ईमेलद्वारे धमकी आली होती. आम्ही तातडीने बॉम्ब शोधक पथकाला पाठवलं. तपासात शाळेत कुठलाही स्फोटक साहित्य आढळलेलं नाही. अशा प्रकारचे मेल वारंवार येत असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी घाबरण्याचं काही कारण नाही.
Nashik Cambridge high school, Wadala Pathardi road, Nashik या ठिकाणी काल रात्री पहाटे 1:45 वाजताच्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्ब स्क्वॉड, BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे. नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये. धन्यवाद.
या घटनेमुळे काही काळ नाशिकमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या दक्षतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आली असून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.